इथं जे आहे ते संजय राऊत यांच्या वक्तव्याचा निषेध केलेला आहे, काय सांगा?
परवा जे संमेलन झालं, मराठी संमेलन, त्यामध्ये आमच्या आदरणीय नेत्या नीलमताई गोरे यांनी थोडं काही शब्द वापरले की उबाठामध्ये असताना काही पदांसाठी मर्सडीज द्याव्या लागत होत्या. त्यांचं सांगण्याचा उद्देश असा काहीच नव्हता, त्यांचं पूर्ण वाक्य पण नाही होऊ दिलं, ते लगेच ते वाक्य झेलून महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी निंदनीय शब्द वापरले. संजय राऊत याने नीलमताई गोरे यांना निर्लज्ज आणि नालायक बाई हा शब्द वापरला आणि त्या शब्दाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही शिवसेना महिला आघाडी जालन्याच्या वतीने या ठिकाणी आहोत. म्हणजे निर्लज्ज आणि नालायक बाई हा शब्द म्हणजे आमच्या महाराष्ट्रातील सगळ्या महिलांचा अपमान आहे. असा काय निर्लज्जपणा केला त्यांनी, असा काय नालायकपणा केला, हे काही शब्द आहेत का? हिंदुत्व आणि शिवसेना हिंदुत्वाचे विचार सोडले जे म्हणतो आम्ही, हे अगदी खरं आहे. बाळासाहेबांनी महिलांना मानसन्मान दिलेला आहे. बाळासाहेबांच्या विचाराला प्रेरित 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 होऊन सर्व शिवसेना महिला शिंदे साहेबांच्या सोबत आलेली आहे आणि हे मानसन्मान आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. शिंदे साहेबांनी महिलांसाठी किती योजना काढलेल्या आहेत. महिला सन्मान योजना आहे, याच्यामध्ये एस टीमध्ये आपण अर्ध्या तिकिटामध्ये फिरतो. लाडकी बहीण आता सध्या आपण त्याचा लाभ घेतो, लाडकी लखपती दिदीचा आपण आता सध्या लाभ घेतो, ल लाडली बेटीचा आपण सध्या लाभ घेतो. म्हणजे ज्या योजना काढल्या त्यासुद्धा त्यांनी सन्मानपूर्वक काढलेल्या आहेत, महिलांना सन्मान देण्यासाठी काढलेल्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सगळ्या योजनेचा लाभ या ठिकाणी घेतला जातोय. आणि हा संजय राऊत काय बोलतोय आम्हाला की तुम्ही नालायक आहात, तुम्ही न निर्लज्ज आहात. आम्ही कुठला निर्लज्जपणा केलेला आहे? ताईंनी खरं ते सांगितलं असेल, त्यांना कदाचित त्या गोष्टी माहिती असतील की द्याव्या लागत असतील, कारण आम्हाला तसं माहिती नाही, आम्ही छोटे कार्यकर्ते. पण जर यादी लावायची म्हणली तर फार मोठी यादी मातोश्रीच्या बाहेर पण लागू शकते. ज्यांनी काही वस्तू दिल्या बी असतील ताईंना माहिती असेल, किंवा ज्यांना द्यायला ज्यांनी दिलं त्याला तर माहितीच असतं ना आपण काय दिलं काय नाही दिलं ते. पण ते बोलण्याचं आमचं ते आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, त्या गोष्टीमध्ये जात नाही. आम्ही या ठिकाणी फक्त संजय राऊत साहेबांनी जो महिलांचा अपमान केलेला आहे त्यासाठी आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत त्यांचा.
काय नाव तुमचं?
माझं नाव सविता किवंडे, शिवसेना संपर्क प्रमुख, जालना.